नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी तिथे एक कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं टायटल आहे Entire English Grammar. त्यामधील हा लेसन नंबर टू आहे टेन्सेस अंडरचा, ज्याचं टायटल आहे simple present tense. Simple present टेन्सलाच आपण प्रेझेंट इनडेफिनाइट टेन्स असं म्हणतो. इनडेफिनाइट म्हणण्याचं कारण आहे की आपल्याला एखादी घटना केव्हा घडते एक्झॅक्ट टाइम यामध्ये कळत नाही, म्हणून याला प्रेझेंट इनडेफिनाइट टेन्स असं देखील म्हटलं जातं. तर सुरुवात करूया आपण सिंपल प्रेझेंट टेन्सला. आपण डिटेलमध्ये सुरुवात करण्याच्या अगोदर फॉर्म्स ऑफ वर्ब्स हा काय प्रकार आहे हे समजून घेऊया, कारण टेन्स म्हटलं की आपल्याला वर्ब्स माहिती असणं गरजेचं आहे, त्याचे वेगवेगळे फॉर्म्स माहिती असणं गरजेचे आहे. तर ते कुठले फॉर्म्स आहेत ते आपण समजून घेऊया. We need to revise verb forms before starting with the tenses. टेन्सेसला सुरुवात करण्याच्या अगोदर आपण वर्ब फॉर्म्स काय प्रकार आहे हे समजून घेऊया. इथे एक मी टेबल दिलेला आहे बघा. यामध्ये पहिल्या कॉलममध्ये दिलंय बेस फॉर्म, ज्याला व्ही वन म्हणतो शॉर्टकटमध्ये, पास्ट फॉर्म ज्याला व्ही टू म्हणतो आपण, पास्ट पार्टिसिपल ज्याला व्ही थ्री म्हणतो, third form of the verb, आणि प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे व्ही फोर, ज्याला आपण V one plus I N G असं म्हणतो, म्हणजे बेस फॉर्मला I N G लावणे. तर हे चार माहिती असणं गरजेचं आहे. इथे काही एक्झाम्पल दिलेले आहे, dance, danced, danced and dancing. हे झालं रेग्युलर वर्ब. त्यानंतर क्लीन, क्लीन्ड, क्लीन्ड, क्लिनिंग, बरोबर. हे झालं परत regular verb. Write, wrote, written, writing, हे झालं irregular verb. Take, took, taken, taking, हे देखील झालं irregular verb. Cut, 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 cutting, irregular verb. तुम्ही म्हणाल सर तुम्ही रेग्युलर वर्ब कशाला म्हणताय, इरेग्युलर वर्ब कशाला म्हणताय? यासाठी मी सेपरेट व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे कोर्समध्ये, तो तुम्ही बघू शकता. ज्याला ईडी किंवा डी किंवा ई डी लागतं त्याला आपण रेग्युलर वर्ब म्हणतो व्ही टू आणि व्ही थ्री मध्ये, आणि ज्याला लागत नाही त्याला आपण इरेग्युलर वर्ब असं म्हणतो. तर याचा उपयोग कुठे होतो बघा. व्ही वन म्हणजे काय तर बेस फॉर्म, पहिलाच first form of the verb. आता हा कुठे यूज होतो? सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये आणि सिम्पल फ्युचर टेन्स मध्ये.
म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स आपण कन्सिडर जेव्हा करतो तेव्हा आपल्याला व्ही वनच कन्सिडर करणं गरजेचं आहे. व्ही टू कुठे यूज होतो? Past form, use in simple past tense, simple past tense मध्ये होतो. म्हणजे एकाच ठिकाणी व्ही टूचा यूज होतो बघा. व्ही थ्रीचा यूज कुठे होतो? ज्याला आपण पास्ट पार्टिसिपल म्हणतो. Use in all perfect tenses and perfect continuous tenses मध्ये याचा यूज होतो. त्यानंतर व्ही फोर, ज्याला V one plus I N G म्हणतो आपण किंवा प्रेझेंट पार्टिसिपल म्हणतो, त्याचा यूज हा कंटिन्युअस टेन्सेस मध्ये होतो आणि परफेक्ट कंटिन्युअस टेन्सेस मध्ये होतो. हे प्रत्येक याच्यामध्ये मी रिपीट करणार आहे, कारण सगळ्या सबटाईप्सवरती मी सेपरेट व्हिडिओज बनवलेले आहे. याचा फायदा तुम्हाला होणार आहे की याचं रिव्हिजन होणार आहे. हे जेवढं तुम्हाला रिवाईज होईल तेवढा याचा फायदा होईल, कारण कुठलंच वाक्य हे विदाऊट वर्ब हे तुम्हाला तयार करता येतच नाही आणि त्यानुसार तुम्हाला टेन्स देखील लक्षात येत नाही. त्यामुळे वर्बवर ते फोकस जेवढा करा, बाकी सोबत आहेच आपल्याला घ्यायचं आहेच, पण वर्ब जेवढे माहिती असतील वर्ब्स तेवढा तुम्हाला फायदा होईल. तर आपण नेक्स्ट बघूया. इथे काही शॉर्ट फॉर्म्स दिलेले मी जे यूज केलेले आहेत समोर बघा. एक आहे S U B. S U B म्हणजे काय? Subject, doer of an action, ज्याला मराठीत कर्ता म्हणतो आपण, जो ऍक्शन करतो, घडवून आणतो तो. V one first form of the verb, बरोबर. V two second form of the verb, V three third form of the verb, V four म्हणजेच V one plus I N G, I N G form of the verb, O B object, C complement, H V helping verb, helping verb H E L P I N G, लक्षात घ्या इथे पी राहिलेलं आहे फक्त, helping verb, M V main verb, त्यानंतर D O direct object, I O indirect object. हा कॉन्सेप्ट जसं जसं तुम्ही हा कोर्स कंप्लीट कराल तशा तशा तुमच्या लक्षात येणार आहे. डेलिबरेटली मी इथे ह्या ऍड केलेल्या आहेत. आपण नेक्स्ट बघूया आता की पॉझिटिव्ह कुठलाही सबटाईप या टेन्सचा तुम्ही त्यामध्ये आपल्याला पॉझिटिव्ह म्हणजे काय, सकारात्मक वाक्य कसं बनवायचं सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये, निगेटिव्ह म्हणजे काय, नकारात्मक वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये कसं बनवायचं आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही इंट्रॉगेटिव्हवर याल त्यामध्ये positive interrogative, negative interrogative, W H positive interrogative, W H negative interrogative हे आपल्याला बघायचं आहे. तर ते बघूया आपण काय प्रकार आहे ते. तर पॉझिटिव्ह स्ट्रक्चर काय याचं, subject plus V one plus object किंवा कॉम्प्लिमेंट. आता ऑब्जेक्ट आणि कॉम्प्लिमेंट जे आहे, ऑब्जेक्ट आणि कॉम्प्लिमेंट कंपल्सरी जे असं नाही, ऑब्जेक्ट दरवेळेस वाक्यामध्ये असेल असं नाही, पण एक लक्षात घ्या व्हर्ब फार महत्वाचं आहे. V one first form of the verb.
आणि एक रूल आहे, add S or E S to the main verb if needed. सगळ्याच ठिकाणी यूज केलं जातं असं नाही. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय की हा नियम बऱ्याचशा बुक्समध्ये दिलेला आहे, add S or E S to the main verb. आता इज जर मेन वर्ब आलं, त्याला काय लावणार आहे आपण एस आणि ई एस? त्यामुळे इथे फक्त काय करायचं, म्हणून मी लिहिलंय if needed, गरज असेल तर, ऍज पर कॉन्टेक्स्ट किंवा सिच्युएशन आपल्याला ते बघायचं आहे. एक्झाम्पल्स बघा. I study every year. Subject झाला I, study झालं व्ही वन, बरोबर. एव्हरी डे हे झालं कॉम्प्लिमेंट. आता इथे लक्षात घ्या, हे ऑब्जेक्ट नाही आहे, हे महत्वाचं आहे. सेकंड बघा, She plays football. आता एस किंवा एस ऍड करा म्हटलंय ना, इथे प्ले नंतर एस लावलंय बघा, प्लेज म्हटलंय, She plays football. त्यानंतर third, they read newspaper in the morning. आता इथे रीडला एस किंवा एस का लावलं नाही? कारण हे प्लुरल आलंय. त्यामुळे इंग्लिशमध्ये लक्षात ठेवायचं, एक्सेप्शन्स खूप आहेत. म्हणजे रूल दिला जातो आणि त्याच्या खाली एक्सेप्शन्स. म्हणजे ते स्टुडंटला लक्षात येणं गरजेचं आहे की बाबा एक्सेप्शन जास्त आहे त्या रुल्सपेक्षा. आता इथे लावलं नाही, I studies म्हटलंय का? नाही, कारण इथे लागतच नाही. ही, शी, इट असेल तरच ते आपण एस किंवा एस लावतो. त्यात देखील परत आणखीन एक्सेप्शन्स आहेत. त्यामुळे खोलामध्ये जाण्यासाठी आपल्याला हळूहळू हा कोर्स कंप्लीट केल्यावरच लक्षात येणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी व्यवस्थित समजून घ्या. He drinks milk. He drinks milk, he झाला सब्जेक्ट अँड मिल्क हे जे आहे ऑब्जेक्ट आहे. ड्रिंक्स हे झालं व्ही वन, त्याला एस ऍड केलंय. Number five, we go to school by bus. इथे गो आलेला आहे व्ही वन. तर अशा पद्धतीने आपण पॉझिटिव्ह स्ट्रक्चर बघितलेलं आहे. आता आपण इथे डिस्कस करणार आहोत की याचं निगेटिव्ह स्ट्रक्चर काय आहे. तर निगेटिव्ह स्ट्रक्चर सगळ्यांनी समजून घ्यायचं काय, तर सब्जेक्ट म्हणजे कर्ता आला पाहिजे सुरुवातीला, डुअर ऑफ the action. त्यानंतर do or does plus not. आता डू कुठे, डज कुठे यावर सेपरेट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की डू कुठे यूज करायचं आणि डज कुठे यूज करायचं. सरळ सरळ आहे, he, she, it proper noun असेल, सिंग्युलर नाउन असेल त्यावेळेस डज यूज करायचं, अदरवाईज प्लुरल कुठलाही येऊ द्या, त्यानंतर do use करायचंय. त्यानंतर किंवा आय असेल त्यानंतर देखील do use करायचं, त्यानंतर नॉट. आता do not चा शॉर्ट फॉर्म होतो डोंट आणि डज नॉटचा शॉर्ट फॉर्म होतो डझंट. हे फार महत्वाचं आहे. त्यानंतर V one plus object or complement यापैकी काही असेल. आता पहिलं एक्झाम्पल बघा, I do not like chocolate. म्हणजेच काय, do not like आलं इथे, do not like, like झालं व्ही वन आणि do not झालं काय, हेल्पिंग वर्ब किंवा ज्याला आपण शॉर्टकटमध्ये म्हणतो डोंट. लक्षात घ्या, I don't like chocolate. त्यानंतर second, she does not play football किंवा she doesn't play football. परत इथे कॉन्सन्ट्रेट करायचं. त्यानंतर नंबर थ्री घ्या, they do not watch T V in the morning. असंही म्हणू शकतो आपण, they don't watch T V in the morning. म्हणजे do not watch यावर ते फोकस करायचं आहे निगेटिव्ह सेंटेन्स समजून घेण्यासाठी. तुम्ही जर सगळे टेन्सेस स्टडी केले ना, हे सबटाईप्स तुमच्या लक्षात येईल की डू आणि डजला फक्त डीड टाकलं की लगेच सिम्पल पास्ट टेन्सचं स्ट्रक्चर तयार होतं. म्हणून महत्वाचं आहे फॉर्म्स ऑफ वर्ब्स, यावरच फोकस आहे. टेन्स समजून घेण्यासाठी त्याचे फॉर्म समजून घेणं फार गरजेचं आहे. त्यानंतरचं एक्झाम्पल आहे, he does not read newspaper. आता डज not read किंवा डझंट रीड न्यूजपेपर असं होईल. We do not go to the park on weekends किंवा वीकडेज म्हणूयात आपण, किंवा we don't go to the park on weekdays. आता यातलं do not use करा किंवा एकच यूज करायचं किंवा डोंट, म्हणून मी ते ब्रॅकेटमध्ये दिलेलं आहे. इथे समजून घ्यायचंय सगळ्यांनी. तर अशा पद्धतीने आपण negative structure of simple present tense इथे डिस्कस केलेलं आहे. त्यानंतरचं नेक्स्ट बघूया आपण interrogative structure of simple present tense. Interrogative म्हणजे काय? प्रश्नार्थक. प्रश्न कसा विचारायचा, कशामध्ये? सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये. मग त्याचा पॉझिटिव्ह क्वेश्चन विचारायचा असेल तर do oblique does plus subject plus V one plus object or complement आणि क्वेश्चन मार्क. म्हणजे सरळ सरळ आहे. तुम्ही एक लक्षात घ्या, स्ट्रक्चर एकदा जर तुम्हाला समजलं ना स्ट्रक्चर, तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. तुम्हाला स्ट्रक्चर कोणीच विचारणार नाही. तुम्हाला एक्झाम मध्ये जे येणार आहे, प्रॅक्टिकली तुम्ही किती यूज करू शकता, तुम्हाला कसं जमतं ते फार महत्वाचं आहे. एक्झाम्पल्स बघा, do you like pizza? बघा, do plus subject plus like, do plus subject plus V one म्हणजे लाईक. हे झालं व्ही वन, हे झालं helping verb H V. Does she play football? परत डज आणि प्ले यावर फोकस करा. Do they read books regularly? Do घेतले कारण दे प्लुरल आहे. Do they read, read काय झालं? Main verb. त्यानंतर do they not read books regularly? यामध्ये डू झालं हेल्पिंग वर्ब आणि नॉट जे आहे या सोबतच आहे, फक्त don't use केलं तर सुरुवातीला don't they read books regularly असं आपण म्हणू शकतो. फक्त हे समजून घ्यायचं आहे की डोंट कुठे यूज करायचं, डझंट कसं यूज करायचं. शक्यतो फॉर्मल याच्यामध्ये आपण असं शॉर्ट फॉर्म यूज करत नाही आणि इन्फॉर्मल असेल तर आपण शॉर्ट फॉर्म यूज करतो असं ऑब्झर्वेशन आहे आणि असं म्हटलं जातं. त्यानंतर बघा number five, does he not watch movies on weekends?
Does he not watch movies on weekends? आता इथे डज he not असं घेतलं आपण, सब्जेक्ट नंतर नॉट घेतलंय, सुरुवातीला घेऊ शकतो आपण डझंट. डज नॉटचा शॉर्ट फॉर्म डझंट, do नॉटचा short form don't. So does he not watch movies on weekends? त्यानंतर do we not go to school by bus? परत don't we go to school by bus? तर या स्ट्रक्चरमध्ये सगळे एक्झाम्पल्स तुम्हाला बसवायचे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल कुठल्या पद्धतीनं आपल्याला हा टेन्स समजून घ्यायचा आहे. कुठलंही स्ट्रक्चर समजून घेताना त्याचा फॉर्मॅट समजून घ्या. एकदा फॉर्मॅट लक्षात आला की तुम्हाला कुठलंच वाक्य कठीण जाणार नाही. नेक्स्ट आपण बघूया डब्ल्यू एच टाईप. आता डब्ल्यू एच टाईप म्हणजे काय, की असे वर्ड्स what असेल, हाऊ असेल, व्हेन असेल, हू असेल, हुम असेल, वाय असेल, हे सगळे त्याच्या अंडरचे येणारे वर्ड्स आहेत. त्याला डब्ल्यू एच टाईप वर्ड्स म्हणतो. आणि त्यानंतर आपण हेल्पिंग वर्ब आणि इकडे परत मेन वर्ब आलं व्ही वन. आता याचे एक्झाम्पल्स बघा. आता मी ते पॉझिटिव्ह दिले आणि निगेटिव्ह दिले. पॉझिटिव्ह म्हणजे काय, do or does येईल, आणि निगेटिव्ह म्हणजे काय, त्याला नॉट लागणार आहे. सिम्पल आहे. म्हणजे what do you want, what do you want. आता बघा, व्हॉट झालं W H type word, do झालं हेल्पिंग वर्ब, वॉन्ट झालं मेन वर्ब. फक्त यामध्ये सब्जेक्ट कुठला आहे, you. Simple आहे. यामध्ये ऑब्जेक्ट आणि कॉम्प्लिमेंट आहे का? नो, ते ऑप्शनलच आहे. Not necessary all the time, की सगळ्या वेळेस असं कंपल्सरी नाही की ऑब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंट हे कंपल्सरी असं नाहीये. How do we किंवा how do they cancel it. आता परत तसं आला, how W H type word झाला, do helping verb झाला, दे झाला सब्जेक्ट, कॅन्सल झालं वर्ब, it झालं object. Why do they read books regularly? परत वर्ब फॉर्मवर ते कॉन्सन्ट्रेट करा. Why don't they read books regularly? परत डोंट आणि रीड. त्यानंतर why don't you go, don't आणि गो. जिथे नॉट आलंय त्याला निगेटिव्ह म्हणा आणि जिथे नॉट आलेलं नाही, what do you want, how do they cancel it. So या वाक्यांमध्ये आपल्याला पॉझिटिव्ह स्ट्रक्चर दिसतं किंवा तिसऱ्या याच्यामध्ये पॉझिटिव्ह आणि शेवटच्या दोन याच्यामध्ये निगेटिव्ह स्ट्रक्चर आहे डब्ल्यू एच टाईपचं. तर अशा पद्धतीने आपण हे आता इथं डिस्कस केलेलं आहे. नेक्स्ट आपण बघणार आहोत अतिशय महत्वाचं imperative structure of simple present tense. Imperative म्हणजे काय? आज्ञार्थी.
आणि जेव्हा आज्ञा दिली जाते ती सिंपल प्रेझेंट टेन्स मध्येच असते, फक्त त्यामध्ये सब्जेक्ट हा विजिबल नसतो, सब्जेक्ट हा अंडरलाईन नसतो. म्हणजे काय, समजून घ्यायचं असतं. मी जर एखाद्याला म्हटलं कंप्लीट your work, तर याचा अर्थ काय, you complete your work, म्हणजे हा यू तिथे सब्जेक्ट असतो. एक्झाम्पल्स बघा. आता positive V one plus object or complement, negative don't plus V one plus object or complement असं दिलेलं आहे. So attempt all the answers आले, V one attempt, V one all the answers object. Do your work, do आणि वर्क आलंय परत. So open the window, open work. Do not pluck the flowers म्हणजे don't pluck the flowers, negative imperative. Don't underestimate me, don't underestimate, परत काय आलं निगेटिव्ह, don't आलं, त्यानंतर व्ही वन आलं, underestimate me. Don't write anything on the board, परत त्याच पद्धतीने निगेटिव्ह इम्परेटिव्ह. हे फार महत्वाचं आहे, बऱ्याच ठिकाणी आपल्याला स्टडी करायचं आहे. जेव्हा आपण तुम्हाला सांगतो ऍक्टिव्ह पॅसिव्ह बघणार आहोत तेव्हा इम्परेटिव्ह स्ट्रक्चर्स महत्वाचे आहेच, त्याचं पॅसिव्ह कसं करायचं हे देखील आपण समजावून घेणार आहोत. आता आपण नेक्स्ट बघूयात. सगळे स्ट्रक्चर्स मी एका आता स्क्रीनवरती घेतलेले, एका स्लाइडवरती बघून घ्या एकदा सगळ्यांनी. Positive subject plus V one plus object or complement, म्हणजे वर्बवरती लक्षात घ्या. Negative simple present tense does not plus V one म्हणजे don't or doesn't plus V one. Interrogative positive, positive negative positive negative positive negative असं मी मुद्दाम टाकलंय because of the space. Do oblique does plus subject plus V one plus object or complement. त्यानंतर इंट्रॉगेटिव्ह बघा, त्यानंतर नंबर फाईव्ह याला काय म्हणतो आपण निगेटिव्ह इंट्रॉगेटिव्ह, त्यानंतर positive interrogative with W H word, negative interrogative with W H word आणि इम्परेटिव्हचं स्ट्रक्चर काय आणि निगेटिव्ह इम्परेटिव्हचं स्ट्रक्चर काय आहे हे सगळं मी इथे दिलेलं आहे. You can observe it. आता आपल्याला बघायचे याचे उपयोग काय आहेत, युसेजेस कुठे करायचे आहेत. तर उपयोग बघा, usages of simple present tense. सगळ्यात महत्वाचं हॅबिज्युअल ऍक्शन्स किंवा डेली रुटीन जे आहे ते सांगण्यासाठी, ते स्टेट करण्यासाठी सिम्पल प्रेझेंट टेन्सचा उपयोग होतो. I wake up at six o'clock every day म्हणजे माझी ही हॅबिट आहे, माझी सवय आहे आणि सवय सांगण्यासाठी नेहमी लक्षात ठेवायचं सिम्पल प्रेझेंट टेन्सचा उपयोग होतो. त्यानंतर she drinks tea every morning.
काय दिलंय? She drinks tea every morning, म्हणजे तिची सवय आहे. हॅबिट सांगण्यासाठी, डेली रुटीन सांगण्यासाठी. युनिव्हर्सल ट्रूथ्स और फॅक्ट्स, जे कधीच बदलणार नाही. The the sun rises in the east. आता मला सांगा, सूर्य हा पूर्वेला उगवतो, हे कधी बदलणार सत्य आहे का? नाही. म्हणजे वैश्विक सत्य आहे, ही ही कधीच बदलणार नाही. ते आपण सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये सांगतो. Water boils at hundred degree Celsius. पाणी हे उकळायलाच कुठे सुरुवात करतं? हंड्रेड डिग्री सेल्सिअसवर. याचा अर्थ हे कधी बदलणार आहे का? का भारतामध्ये हे हंड्रेडला बॉईल होतं, चायनामध्ये गेल्यावर ते पन्नासला होतं ना, अमेरिकेत गेल्यावर ते दीडशेला होतं? नाही. त्यामुळे कधी लक्षात ठेवायचं, वैश्विक म्हटलंय, जे कुठेही गेल्यानंतर बदलणार नाही. तसे जर सांगायचं असेल तर आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्सचा उपयोग करावा लागतो. परमनंट सिच्युएशन. परमनंट म्हणजे काय? तुम्ही तिथे परमनंट राहताय. He lives in Pune म्हणजे तो पुण्यात राहतो परमनंट. मी जर म्हटलं he stays in Pune for temporary period, काही काळापुरता स्टे. म्हणजे लिव्ह आणि स्टे मध्ये फरक बघा. लिव्ह म्हणजे काय किंवा लिव्ह म्हटलं जेव्हा आपण तेव्हा काय म्हणजे परमनंट राहणे. स्टे म्हणजे काय? For particular period. My uncle works in a bank म्हणजे काय? परमनंट सिच्युएशन आहे, यामध्ये बदल होणार नाही. त्यानंतर बघूया आपण काय दिलंय तर जनरल स्टेटमेंट्स और प्रॉव्हर्ब्स, म्हणजे आपल्या म्हणी किंवा general statements. Honesty is the best policy. प्रामाणिकपणा सगळ्यात महत्वाचा आहे. हे कुठं बदलणार आहे का? नाही. त्यामुळे जनरल स्टेटमेंट आहे, प्रॉव्हर्ब आहे, म्हणजेच काय म्हण आहे, ते कधी सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये असतं. Practice makes a man perfect. माणसाला काय परफेक्ट बनवत आहे? तर तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर, सतत त्या गोष्टीचं सातत्यता त्या गोष्टीमध्ये असेल तर, सराव ज्याला म्हणतो आपण, तरच तुम्ही काय होऊ शकता? परफेक्ट बनू शकता सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये general statements or proverbs. Scheduled future events, time tables or programs, म्हणजे फ्युचर ऍक्शन सांगण्यासाठी देखील सिम्पल प्रेझेंट टेन्सचा उपयोग होतो. जसं की the train leaves at nine P M. ठरलेलं आहे की नऊ वाजता ट्रेन सुटणार आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्स यूज करून सांगू शकता. बी बघा, Our class starts at ten o'clock tomorrow. उद्या आमचा दहा वाजता क्लास चालू होणार आहे, हे ठरलेलं आहे. फ्युचर ऍक्शन आहे बघा किती महत्वाचं आहे. ऍक्शन ही भविष्य काळात होते, पण ते सांगण्यासाठी सिम्पल प्रेझेंट टेन्सचा उपयोग होऊ शकतो. Instructions and directions, number six. Instructions देण्यासाठी तुमची एक्झाम असते बघा, प्रत्येक इन्स्ट्रक्शन ही तुम्हाला सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये असते. जसं की attempt the following questions, fill in the blanks, बरोबर? Answer the following questions in two to three lines, two to three sentences. म्हणजेच इन्स्ट्रक्शन्स आणि डायरेक्शन्स देण्यासाठी. Examples: first, mix the sugar with milk. Second, open the book and read the first chapter.
परत या दोन्ही इन्स्ट्रक्शन जर बघितल्या, तुम्हाला हे इम्परेटिव्ह स्ट्रक्चर दिसते. Commentaries and headlines. Virat Kohli hits a six. म्हणजे क्रिकेटमध्ये डेलिबरेटली यूज केलं जातं. म्हणजे ऍक्शन जरी ग्राउंडवर चालू असेल ना, म्हणजे कंटिन्युअस टेन्स ऐवजी कुठला यूज केला जातो over there? Simple present tense. Government reduces fuel prices ही हेडलाईन आहे. म्हणजे कुठली हेडलाईन देताना शक्यतो सिम्पल प्रेझेंट टेन्सचा यूज केला जातो as per context, as per context of situation. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या व्हिडिओ सेशनमध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्स काय आहे त्याचे वेगवेगळे एक्झाम्पल्स बघितले, त्याचे वेगवेगळे सेंटेन्स पॅटर्न्स आपण इथे स्टडी केलेले आहेत आणि त्याचे महत्वाचे म्हणजेच काय तर उपयोग इथे आपण समजून घेतलेले आहेत. हा व्हिडिओ फार महत्वाचा आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्स जर लक्षात आला तरच तुम्हाला सिम्पल पास्ट टेन्स लक्षात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे व्हिडिओ सेशन बघण्यासाठी तुम्ही ज्या पद्धतीनं वेळ काढला, so thank you for that.